लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान, संत महंतांचं माहेरघर आणि चंद्रभागेच्या पाण्यानं पवित्र झालेलं शहर म्हणजे आपलं पंढरपूर. या पंढरपूर नगरीत मागील कित्येक युगांपासून वर्षभरात चैत्री, आषाढी, कार्तिकी, माघी अशा चार भव्य यात्रा भरतात. शिवाय या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी किंवा अगदी दररोज मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एका निर्णयामुळे लवकरच या पंढरपूर नगरीचा संपूर्ण चेहरा मोहराच बदलणार आहे. उज्जैन आणि काशी आणि तिरुपती बालाजी या भव्य दिव्य देवस्थानांच्या धर्तीवर पंढरपुरामध्ये नवीन कॉरिडॉर उभारण्यात येत आहे. खरं तर हे कॉरिडॉर म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक ड्रीम प्रोजेक्ट. पण हे नवं कॉरिडॉर नेमकं कसं असणार आहे, याचा इथे येणाऱ्या भाविक भक्तांना आणि स्थानिकांना कशा पद्धतीने लाभ होणार आहे, तसंच याला विरोध होण्यामागचं नेमकं कारण काय आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सादर केलेल्या आराखड्यानुसार पंढरपुरातील भाविक भक्तांची वाढती गर्दी लक्षात घेता विठ्ठल मंदिर परिसरात एक भव्य कॉरिडॉर उभारण्यात येत आहे. हे कॉरिडॉर उभारत असताना विठ्ठल रुक्मिणी मंदिराला केंद्रस्थानी ठेवत आजूबाजूच्या परिसराचा विकास करण्यात येणार आहे, ज्यामध्ये पंढरपूरचं हे नवं कॉरिडॉर चौफाळा ते पश्चिम घाट 100 मीटर, पश्चिम द्वार ते नामदेव पायरी 100 मीटर, नामदेव पायरी ते महाद्वार घाट 100 मीटर आणि चौफाळा ते महाद्वार घाटापर्यंत 500 मीटर लांब असणार आहे. तसंच या भव्य कॉरिडॉर बरोबरच पंढरपूरच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत इथं चंद्रभागा स्नान व्यवस्था, घाट बांधणी, स्कायवॉकची उभारणी, रस्ते विकास, वाहनतळ विकास, पालखीतळ विकास, वारकरी विश्राम कक्ष, सांडपाण्याची व्यवस्था, संतपीठ, संत साहित्याचं ग्रंथालय, भूमिगत विद्युतीकरण, 2 मजली शॉपिंग कॉम्प्लेक्स, प्रशासकीय इमारत अशा विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देत मंदिर परिसरातील सुमारे 65 एकर भागाचा विकास होणार आहे. त्यामुळे इथल्या स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार आहेत. तसेच इथं येणाऱ्या भाविकांना इथल्या सोयी सुविधांचा देखील लाभ होणार आहे आणि त्यांना सोयीस्कररित्या पांडुरंगाचं दर्शन घेता येणार आहे, असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळेच आता आषाढी वारीच्या सुमारास या विकास कामाची मुहूर्तमेढ रोवण्यात येणार असून हे काम आता लवकरात लवकर पूर्णत्वास नेण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. या सगळ्या झाल्या कॉरिडॉरच्या आणि पंढरपूरच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या जमेच्या बाबी.
मात्र हे कॉरिडॉर जसं स्थानिकांसाठी आणि भाविकांसाठी फायद्याचं आहे, तसंच हा कॉरिडॉर वादाचं कारण देखील ठरतंय. कारण पंढरपूरच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्यानुसार पंढरपूर कॉरिडॉर प्रकल्प राबवित असताना होळकरवाडा, शिंदे सरकारवाडा, नामदेव पायरी यासह अनेक मंदिरं आणि जुन्या वास्तू पाडाव्या लागणार आहेत असं बोललं जातं. त्यामुळे इथे येणारे वारकरी या कॉरिडॉरला विरोध करतायत. म्हणूनच काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी यांनी या प्रकल्पाला विरोध दर्शवला होता. एवढंच नाही तर या प्रकल्पामुळे इथल्या स्थानिक नागरिकांचे दुकानं आणि घरं बाधित होणार आहेत. त्यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांचा देखील या प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात विरोध होतोय. एकूण तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण या कॉरिडॉरचा जेव्हा प्रस्ताव मांडण्यात आला तेव्हा याची निर्मिती रद्द व्हावी म्हणून स्थानिक व्यापाऱ्यांनीच पांडुरंगाला साकडं घातलं आणि दुधाचा अभिषेक केला होता. तसंच काळ्या फिती लावून आंदोलन करत स्थानिकांनी या प्रकल्पाचा निषेध केला होता. एवढी या विरोधाची तीव्रता आहे. यासोबतच जर आपण प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या परिसराची सविस्तर आकडेवारी काढली तर या कॉरिडॉरमुळे 60 मीटरपर्यंत सुमारे 29 कोटी रुपये किमतीची 163 निवासी मालमत्ता बाधित होतीये, तर सुमारे 71 कोटी रुपये किमतीची 384 अनिवासी मालमत्ता बाधित होणार आहे. तसंच 80 मीटरपर्यंत सुमारे 52 कोटी रुपये किमतीच्या 290 निवासी तर 53 कोटी रुपयांची अनिवासी मालमत्ता बाधित होणार आहे. शिवाय 100 मीटरपर्यंत सुमारे 84 कोटी रुपयांची निवासी तर 72 कोटी रुपयांची अनिवासी मालमत्ता बाधित होणार आहे. त्यामुळे या नव्या कॉरिडॉरमुळे जरी पंढरपूरची शान वाढणार असली तरी या प्रकल्पामुळे इथल्या स्थानिक नागरिकांची कोट्यावधींची निवासी आणि अनिवासी मालमत्ता प्रकल्प बाधित होणार आहे. त्यामुळेच स्थानिक नागरिक या प्रकल्पाला विरोध करतायत. म्हणूनच या प्रकल्पाबरोबरच इथल्या स्थानिक नागरिकांचं योग्यरित्या पुनर्वसन करणं आणि त्यांना त्यांच्या जागेचा जास्तीत जास्त मोबदला मिळवून देणं आणि जागा संपादित करणं हे आता सरकारच्या पुढ्यातलं सर्वात मोठं आव्हान असणार आहे. मात्र हे आव्हान पार केल्यानंतर या पंढरपूर कॉरिडॉर प्रकल्पामुळे या शहराचा पुरता कायापालट होणार असून हे एक आध्यात्मिक पर्यटन स्थळ म्हणून जगाच्या नकाशावर येणार आहे आणि परिणामी या धार्मिक पर्यटन स्थळामुळे इथल्या स्थानिकांना रोजगार निर्मितीची विविध साधनं उपलब्ध होणार आहेत असं दिसून येत आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या भव्य कॉरिडॉर प्रकल्पादरम्यान स्थानिक व्यापाऱ्यांना योग्य तो मोबदला मिळणार आहे का? या कॉरिडॉरची उभारणी झाली तर खरोखर स्थानिकांना याचा लाभ होणार आहे का? त्याचबरोबर या पंढरपूर कॉरिडॉरच्या उभारणीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपली मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.